नगरसेवक नज्जू पैलवान यांनी घेतली पार्किंग फी विरोधात खमकी भूमिका. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या पार्किंग कंत्राटाच्या नावाखाली नाशिक येथील दिग्विजय एंटरप्राइजेस या कंपनीकडून शहरात बेकायदेशीर टोईंग, मनमानी दंड वसुली आणि नागरिकांना धमकावणे अशा प्रकारे गंभीर गैरप्रकार सुरू आहेत. कंपनीकडून शहरात कायदेशीर अधिकार नसताना वाहने उचलून 800 ते 1000 रुपये दंड आकारला जातो. ही वसुली कायद्याविरुद्ध असून यात मोठा आर्थिक गैरव्यवहार होत आहे, असा आरोप नगरसेवक नज्जू पैलवान यांनी केला आहे. मेट्रो न्यूजला त्यांनी मुलाखत दिली. हे प्रकार अत्यंत धोकादायक असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिग्विजय एंटरप्राइज कंपनीकडून होत असलेली बेकायदेशीर टोईंग आणि दंड वसुलीची चौकशी करावी. टोईंग करताना किंवा वसुली करताना वापरलेली कायदेशीर परवानगी, कंत्राटाचे नियम आणि आदेशपत्र तपासावीत. विरोध करणाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचा कट तपासून दोषींवर कठोर कारवाई करावी. शहरातील नागरिकांची सुरक्षा आणि हक्क अबाधित राहावेत यासाठी आवश्यक ती कायदेशीर कारवाई त्वरित करावी. वाहन जप्ती, दंड वसुलीचे अधिकार पोलीस दल, RTOला आणि शहर वाहतूक शाखेने आपणाकडे ठेवावे. खाजगी व्यक्तींना देऊन घटनाबाह्य कृती टाळावी, असे त्यांनी म्हटले आहे.